हा व्हिडिओ पाहून आपल्या लक्षात आलेच असेल की आजचा टॉपिक काय आहे. आजचा टॉपिक आहे धमाल मस्ती, जे की आम्ही पाण्यात केली होती. यासाठी आम्हाला घरून थोडे लवकर निघावे लागले. आमच्या परिसरात एक छोटा धबधबा आहे, जो की खूप प्रेक्षणीय आहे. बरेचसे लोक या ठिकाणी जाऊन आले होते. आम्ही याविषयी खूप ऐकले होते. ठरवलं यावेळेस सुट्ट्या लागल्या की एक वेळेस या धबधब्याची सैर आपण नक्की करायची. मुलांचं केव्हापासून चालू होतं, पप्पा कधी येणार, कधी येणार, आणि शेवटी तो क्षण आला. आम्ही त्या क्षणी त्या ठिकाणी पोहोचलो.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आता आलो आहोत अं, धबधब्याकडे.
पाला खेळायला.
सुंदर असा धबधबा इथे आमच्या परिसरात आहे. हे पहा, मुलं इथे कशी आंघोळ करतायत. खूपसं पाणी इथे आहे. चला आता धबधब्याकडे आपण जाऊया. कुठं पोहोचल काव्या?
आता कुठे येते पाणी?
आता समोर आहे ना पाणी.
कुठे कुठे गेलं पाणी?
तिकडं कुठं चालली? इकडं हळूहळू ये.
जेव्हा आम्ही या ठिकाणी पोहोचलो तेव्हा पाहिले की इथे खूप सारी गर्दी आहे. खूप सारे लोक या ठिकाणी येतात, कारण इथे पाणी आणि सेक्युरिटी दोन्ही आहेत. पाणी म्हणावं तेवढं जास्त नाही आणि कमीही नाही, जेथे मुलं आणि मोठे लोक आनंदाने खेळू शकतात, आपला दिवस चांगल्या प्रकारे घालवू शकतात. प्लस कुठे घसरण्याची, खूप मोठ्या दरीत कोसळण्याची किंवा खूप सारे पाणी वरून वाहून येण्याची भीती नाही.
हा सुंदरसा असा धबधबा आहे.
यामुळेच हा धबधबा, आणि दुसरी गोष्ट, हा खूप जवळ आहे, शहराच्या जवळ आहे, अगदी सात आठ किलोमीटर जवळ, जो की आपल्याला दूरच्या क्षणांचा, भंडारदऱ्यासारख्या क्षणाचा आनंद देऊन जातो.
हो ना, थांब ना.
अशा ठिकाणी येण्यास, बागडण्यास सर्वांना आवडते, लहानापासून मोठ्यांपर्यंत. म्हणूनच की हा धबधबा आमच्या परिसरात खूप प्रसिद्ध आहे. मी शूटिंग करत होतो, परंतु मुलांना मात्र केव्हा या पाण्यात उतरतो असे झाले होते. मुलांचंच काय, मला स्वतःला असं वाटत होतं, आता ठीक आहे, शूटिंग भरपूर झाली, आता आपण प्रॅक्टिकली ह्या पाण्यात उतरू. आणि त्यामुळेच मी ठरवलं आता बस, या गोष्टी थांबवायच्या आणि पहिलं पाण्यात जायचं. अगोदर ठरवलं की फक्त मुलांनाच आपण या पाण्याचा आनंद घेऊन देऊया, आपण मात्र त्यांच्यासोबत राहून कोरडे राहू. परंतु साई छोटा आहे, काव्या पण तशी छोटीच आहे.
त्या दोघांसाठी मला पाण्यात उतरावं लागलं. तसे मलाही पाण्यात खेळण्यास खूप आवडते आणि हळूहळू आमची गंमत जम्मत सुरू झाली, ती सुरूच राहिली.
बस काव्या.
मोबाईल खराब होईल.
या ठिकाणची धमाल मस्ती झाल्यानंतर आम्ही जिथून या धबधब्यासाठी पाणी वाहत येत होते त्या ठिकाणी गेलो. तेथे छोटे खाणी एक बंधारा होता. हा बंधारा खूप काही खोल नव्हता, कमरे एवढे पाणी होते आणि सोबत आणखी इतर लोक होते. त्यामुळे इथेही मला सेफ्टी वाटली आणि त्यामुळे आम्ही या पाण्यात उतरलो. मुलांनी इथे पोहण्याचा सराव केला, पोहण्याचा आनंद घेतला. त्यांच्या आनंदातच आपला आनंद असतो हे काही वेगळे सांगायला नको. मुले खुश तर आपण खुश. अशा प्रकारे छोटे खाणी बंधारा आणि पाण्याचा प्रवाह संथ गतीने, त्यामुळे इथे कुठलाही धोका आम्हाला वाटला नाही. अशा वातावरणात आम्ही आमचा पूर्ण दिवस आनंदात घालवला. मुलांनी खूप मज्जा केली. अशा मज्जा करता करता आता संध्याकाळची वेळ झाली होती. घरी जाण्याची वेळ आली होती. मुलांना बाहेर काढणे खूप अवघड होते, कारण ते पाण्यात रमून गेले होते. त्यांना बाहेर येण्याची अजिबात इच्छा नव्हती, परंतु आता मात्र घरी जाण्याचे होते. त्यामुळेच मुलांना कसे बसे तरी म्हणून आम्ही बाहेर येण्यासाठी सांगत होतो आणि शेवटी त्यांना या पाण्याच्या बाहेर काढावेच लागले, कारण घरी जाण्याची वेळ झाली होती.
हो. काय आता नाही बस.
नाही, प्लीज.
अरे अंधार झाला आता.
कसं काय होईल?